महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी स्वतः स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळे आणि वुमन्स हेल्थ या विषयावर काम करत असल्यामुळे आमच्या दृष्टीने पण महिला दिन हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता एक प्रश्न असा आहे की जागतिक महिला दिन साजरा करावा का? आज त्याचा रिलेव्हन्स किती आहे आणि त्याची खरंच गरज आहे का? फार पूर्वी जेव्हा स्त्रियांना सप्रेस करायचे समाजामध्ये, जेव्हा त्यांना त्यांना पुढे येऊ द्यायचे नाही किंवा पुरुष प्रधान संस्कृती होती, त्यावेळेस महिलांच्या हक्कांसाठी लोक लढले आणि त्यातूनच जागतिक महिला दिनाची संकल्पना सुरू झाली. पण आज परिस्थिती अशी आहे की महिलांना आपले हक्क मिळायला लागले आहेत आणि महिला सशक्त झालेल्या आहेत, महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि हे व्हायलाच हवं होतं, कारण पूर्वी ज्या पद्धतीने स्त्रियांना लोकांनी त्रास दिला किंवा अबला म्हणून ज्या पद्धतीने त्यांना सप्रेस केलं ते काही योग्य नव्हतं आणि तसं व्हायलाही नको. पण मला असं वाटतं की अजूनही नव्वद टक्के फरक पडलेला आहे, पण दहा टक्के अजूनही महिलांना त्रास होतो आहे. परवाच कर्नाटकामध्ये एक रेपची घटना घडली, एक आठवड्यापूर्वी पुणे इथे तशीच घटना घडली. या अशा अत्याचाराच्या न्यूज अजूनही आपल्याला ऐकायला मिळतात आणि मन फार विषण्ण होतं, वाईट वाटतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत महिलांना पूर्णपणे हक्क मिळत नाही तोपर्यंत जागतिक महिला दिन हा साजरा करावाच लागणार लागणार आहे. परंतु त्यानंतर जागतिक महिला दिन हे एक सेलिब्रेशन असायला हवं. सेलिब्रेशन कशाचं, तर याचं की महिला आता स्वतंत्र झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.